तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेडला पूर्ण वेळ मुख्याधिकारी कधी आणि कोण मिळणार याकडे संपूर्ण तालुक्याच्या परिसरातील नागरिकांच्या नजरा लागल्या होत्या. शासनाने मार्च महिन्यातच मुंबई लगतच्या मीरा भाईंदर महानगरपालिकेतील सहाय्यक आयुक्त कांचन गायकवाड यांची हिवरखेडच्या मुख्याधिकारीपदी नियुक्ती केली होती. परंतु महिना उलटूनही त्या हिवरखेड येथे येणार की नाही, त्यांची हिवरखेड येथील नियुक्ती राजकीय दबाव आणून रद्द तर होणार नाही ना, असे तर्कवितर्क सुरू झाले होते. परंतु आता त्या हिवरखेडला आल्या असून हिवरखेडच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना टॉप गिअर टाकून ॲक्शन मोडमध्ये काम करावे लागणार आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या 24 वर्षांच्या संघर्षानंतर हिवरखेड नगरपरिषदेची निर्मिती झाली होती. नगरपरिषद स्थापनेची वर्षपूर्ती झाल्यानंतरही हिवरखेडच्या नशिबी पूर्णवेळ मुख्याधिकारी मिळाले नव्हते. प्रभारी मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी हिवरखेडला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडे अनेक नगरपरिषदांचा प्रभार असल्याने त्यांना तारेवरची कसरत करावी लागत होती. त्यामुळे त्यांना हिवरखेड येथे नियमित भेट देणे शक्य होत नव्हते. अनेक विकसित लहान शहरांची तुलना केल्यास हिवरखेड येथे विकासाचा प्रचंड अनुशेष असल्याचे दिसून येते. पाहिजे तसा विकास झाला नसल्याने आता नागरिकांना नवनियुक्त प्रशासक तथा मुख्याधिकारी कांचन गायकवाड यांच्याकडून अत्यंत आशा अपेक्षा लागल्या असून विकासाचा प्रचंड अनुशेष भरून काढण्यासाठी त्यांच्यासमोर आव्हानांचा मोठा डोंगर उभा राहणार आहे. MCN news मराठीकरिता हिवरखेडवरून बाळासाहेब नेरकर.